नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवाला घाम फुटलेला असतो. जीवा खूप टेन्शनमध्ये असतो. जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या कारमध्ये असतात आणि फार्म हाऊसपर्यंत पोहोचत असतात. जीवा घाम पुसत असतो. जीवा मनात म्हणतो, माझ्या आधी जर काका तिथे पोहोचला तर माझी वाट लागेल. काव्या त्याच्याकडे टक लावून बघत असते. काव्या जीवाला वेफर्स ऑफर करते. ती म्हणते, बर्थडे बॉय वेफर्स? जीवा नको म्हणतो. काव्या म्हणते, असं वाटतं की आवडी बदलल्यात आता. जीवा तिच्याकडे बघतो आणि पुन्हा टेन्शनमध्ये असतो. तर इकडे मिथून फार्म हाऊसवर पोहोचतो आणि तो आत जाऊन साफसफाई करायला सुरुवात करणार असतो. तर इकडे कारमध्ये नंदिनी जीवाला विचारते, जीवा काय झाले, काही झालंय का? तुम्ही ठीक तर आहात ना? अहो गाडीत बसल्यापासून तुम्ही काहीच बोलला नाहीत. पार्थ म्हणतो, नंदिनी तुम्हाला मी सांगतो, कारमध्ये बसलं ना, कुठे बाहेर फिरायला जात असेल ना, तर या जीवाची आणि मिथून काकाची नुसती भंकस चालू असते. त्या दोघांची मस्त टीम चालू असते. काव्या, नंदिनी जीवावरती हसतात. जीवा आपला घाम पोचत असतो आणि पार्थ ते नोटीस करतो. पार्थ म्हणतो, जीवा एसी फुल आहे आणि तरी तुला घाम आला? नंदिनी विचारते, जीवा काय झाले, तुम्हाला बरं वाटत नाहीये का? काव्या म्हणते, पार्थ अहो जीवांना बरं वाटत नसेल तर थांबवा गाडी बाजूला, पुढे मेडिकल शॉप असेल, आपण तिथून काहीतरी औषधं वगैरे घेऊ. पार्थ म्हणतो, हो ते मेडिकल दिसते, मी थांबवतोय. जीवा म्हणतो, नाही नाही, गाडी कुठेच थांबवायची गरज नाहीये, लवकरात लवकर फार्म हाऊसला पोहोचायचे. पार्थ म्हणतो, अरे हो हो, सगळ्यात जास्त घाई तुलाच आहे, पोहोचायचंय आपल्याला, जातोच आहोत आपण, खूप एक्सायटेड आहेस तू. जीवा मनात म्हणतो, एक्सायटेड? इथे भीतीने हार्ट अटॅक यायची वेळ झाली. या काकाला पण निघाल्यापासून किती फोन केलेत पण त्याचा फोन पण लागत नाहीये. नक्की तिकडे काय झालं असेल? काकाच्या हाताला काही लागलं तर नसेल ना? तर इकडे मिथून साफसफाई करत असतो. मस्त त्याने गाणे लावलेले असतात आणि हॉलची साफसफाई करत असतो. मिथूनला मानिनीचा फोन येतो. मानिनी मिथूनला सांगते की पोरं निघून 2 तास झालेत. मिथून म्हणतो, 2 तास झाले आणि तुम्ही मला आत्ता सांगताय? मी पटकन आवरायला घेतो, ते कधी इथे पोहोचतील. मानिनी मिथूनचे आभार मानते आणि ती म्हणते, भाऊजी तुम्ही किती करतात त्या चौघांसाठी. मला असं वाटतंय ना की जीवाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या चौघांमधला गुंता सुटेल. आता त्यांचा गुंता सुटून त्यांनी एकत्र यायला हवं. मिथून म्हणतो, हो हो सुटेल सुटेल, बरं मी आता फोन ठेवतो, मी आता पटकन आवरून घेतो. मिथून सगळं आवरायला घेतो. मिथून जीवाची रूम साफ करायला जातो. मिथून जीवाच्या रूमचा लॉक उघडतो, आतमध्ये जातो आणि तो समोरचं दृश्य बघून हादरतो. तिथे छान डेकोरेशन केलेलं असतं.
लाइटिंग, बलून्स हे सगळं बघून मिथूनच्या पायाखालची जमीन सरकते. तर थोड्या वेळाने सगळेजण फार्म हाऊसवरती पोहोचतात. जीवा कारमधून उतरतो आणि धावत वरती आपल्या रूमकडे जातो. पार्थ, नंदिनी यांना आश्चर्य वाटतं की जीवा असा धावत का निघालाय. तर काव्या त्याच्याकडे बघून हसत असते. काव्या या सगळ्याची मजा घेत असते. जीवा आपल्या रूममध्ये पोहोचतो आणि मिथून तिथेच उभा असतो. जीवा मिथून समोरचं दृश्य बघतात. रूम छान सजवलेली आहे. तिथे जीवा, काव्या यांचे सगळे फोटोज लावले आहेत, त्यांच्या सगळ्या आठवणी आहेत. हे बघून मिथूनच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तो अस्वस्थ होऊन फक्त जीवाकडे बघत राहतो. मिथून जीवाला म्हणतो, जीवा हे काय, तुझं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं? जीवा विचारतो, काका तू इथे का आलास? मिथून म्हणतो, तू हा प्रश्न मला विचारतोयस का? अरे जीवा, मी इथे आलो होतो तुमच्या चौघांच्या नात्याचा गुंता सोडवण्यासाठी, पण इथे आल्यानंतर मला कळलंय गुंता का वाढत चाललाय आणि हा गुंता कुणामुळे आणि कसा होतोय ते. अरे निदान तू काव्याबद्दल तुझ्याबद्दल सांगायला तरी हवं होतंस. आत्तापर्यंत तू काही सांगितलं नाही, पण आता तरी खरंच सांग जीवा, बोल, तोंड उघड. जीवा म्हणतो, काका मी तुला सगळं सांगतो, पण आत्ता आपण हे सगळं काढून ठेवू. काका हे सगळं पार्थ आणि नंदिनीला कळलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. प्लीज आपण हे सगळं काढून लपूया. जीवा ते सगळं उचलून ठेवणार असतो आणि तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या म्हणते, जीवा आता खूप उशीर झाला या सगळ्या गोष्टींसाठी. आता अशी फालतू लपवाछपवी करून काहीही उपयोग होणार नाहीये. तिथेच पार्थ नंदिनीही पोहोचतात. पार्थ नंदिनी ते सगळं बघतात, ते फोटोज बघतात, गिफ्ट्स वगैरे बघतात आणि त्यांना सगळं पिक्चर क्लिअर होतं. पार्थ नंदिनी जीवाकडे रागाने बघत असतात. जीवा नजर चोरत असतो. नंदिनी म्हणते, जीवा म्हणजे तुमच्या छातीवरचा टॅटू हा माझ्या बहिणीच्या नावाचा आहे? के फॉर काव्या, काव्याच्या नावाचा टॅटू आहे तो? आणि इतके दिवस तुम्ही माझ्याशी खोटं बोलत होतात? तर पार्थ काव्याला म्हणतो, काव्या यासाठी तुम्हाला माझ्याकडून डिवोर्स हवा होता का? काव्या म्हणते, हो मला यासाठी डिवोर्स हवा होता. काव्या पार्थ नंदिनीला म्हणते, माझा आणि जीवाचं वर्षभरापासून एकमेकांवर खूप प्रेम आहे. आमचं प्रेम होतं आणि अजूनही आहे. नंदिनी पार्थ त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. काव्या म्हणते, ताई पार्थ, आमच्यामधला हे गोड नातं, आमचा गोड भूतकाळ कोणालाही सांगता आलं नाही, कारण आपलं हे क्रॉस मॅरेज झालं होतं आणि त्यामुळे हे सगळं लपून ठेवावं लागलं. जीवा मला लग्नाच्या दिवशीसुद्धा बोलत होता, आपण आत्ता बाहेर जाऊ, सगळ्यांना सगळं खरं सांगून टाकू. पण ताई त्यावेळेस माझी हिंमत झाली नव्हती, पण आज ती वेळ आली आहे. काव्या हात जोडते आणि त्या तिघांना म्हणते, मी तुमच्यासमोर हात जोडते, तुम्हाला आता सगळं खरं कळलंय ना, म्हणून प्लीज लवकरात लवकर हे सगळं संपवा.
हे सगळं सगळ्यांच्या समोर सांगायची बोलायची हिंमत होत नव्हती माझ्यात आणि त्यामुळे मी ठरवलं होतं की काहीही करून तुमच्या दोघांना सांगायचं. आज मला ते सगळं जमलंय, म्हणून प्लीज आता तुम्ही दोघं मला आणि जीवाला समजून घ्या. हे बघा, आमच्या बाबतीत लग्नानंतर प्रेम शक्यच नाहीये, कारण आमचं अजूनही एकमेकांवर तितकंच प्रेम आहे. जीवा, अरे तू बोल ना काहीतरी, तू सांग ना या दोघांना पण. बोल ना जीवा, तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे ना? बोल, सांग जीवा, सांग ना तू. नंदिनी रडत असते. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा तुम्ही आणि काव्या तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे? म्हणजे गेल्या महिनाभर माझी आणि पार्थची फसवणूक केली तुम्ही दोघांनी पण. जीवा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, एक वेळेस माझं नुकसान झालेलं मी सहन करू शकते, पण माझी फसवणूक ती मी अजिबात सहन करू शकणार नाही. आणि तरी पण तुम्ही माझी इतकी मोठी फसवणूक केली. तुम्हाला एकदा सुद्धा असं वाटलं नाही की सगळं मला सांगावं? प्रत्येक क्षणी माझा तिरस्कार करत होतात ते याचसाठी का? जीवा, मग हे आधीच का नाही सांगितलं मला तुम्ही? जीवा, आज सगळ्याच नात्यात मी फेल ठरले. माझी बहीण, तिचं एखाद्यावरती प्रेम आहे, पण ती मोकळेपणाने माझ्याशी बोलू शकत नाही, यासाठी मीच जबाबदार आहे, कारण बहीण म्हणून मी कुठेतरी कमीच पडले ना. नाही, आज मी पूर्णपणे हरले, सगळ्या नात्यांमध्ये मी हरले. नंदिनीचं डोकं दुखतं, तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळत असते. जीवा मोठ्याने नंदिनी अशी हाक मारतो. जीवा मोठ्याने नंदिनी असं किंचाळतो. हे सगळं जीवाचं स्वप्न होतं. सगळे कारमध्येच असतात अजूनही. सगळे जीवाकडे बघायला लागतात. पार्थ विचारतो, जीवा काय झाले? नंदिनी म्हणते, जीवा काय होते तुम्हाला? तुम्ही ठीक तर आहात ना? जीवा विचारतो, तू ठीक आहेस ना? नंदिनी म्हणते, मी ठीक आहे, पण आधी तुम्ही पाणी घ्या. तुम्हाला काय होतंय हो अचानक? जीवा म्हणतो, नाही मला पाणी वगैरे काही नकोय. मी एक भयंकर स्वप्न पाहिलं, त्यात नंदिनी तुला. काव्या चिडते. काव्या म्हणते, काय ताईला काय झालं होतं? जीवा म्हणतो, नाही काही नाही. पार्थ त्याच्यावर हसतो. पार्थ म्हणतो, जीवा तुझ्या बायकोला काही झालेलं नाहीये, निवांत गप्पा मारतायत त्या मागे. स्वप्न बघतोय बायकोची, ते पण दिवसा ढवळ्या. काव्या रागाने तिच्याकडे बघते. तर इकडे वसू मानिनीकडे येते. ती मानिनीला म्हणते, मानिनी चेहऱ्याचं काय केलंयस तू, किती ग्लो आलाय. मानिनी म्हणते, आज घरात कोणी नाहीये ना, म्हणून जरा स्वतःला मी पॅम्पर केलं, म्हणजे जरा मोकळे आहे ना, आज घर शांत शांत आहे ना. वसू म्हणते, हो आज घर शांत शांत आहे, पण उद्याचं काय काय माहिती. मानिनी विचारते, काही म्हणालात का तुम्ही? वसू म्हणते, नाही मी काही नाही म्हणाले, मी हे विचारत होते की संध्याकाळचं काय बेत आहे. मानिनी म्हणते, नाही मी काही ठरवलं नाही, पण का असं विचारताय? वसू म्हणते, अगं मंजूला हुक्की आली, आज ती स्वयंपाक करणार आहे. मानिनी म्हणते, त्या आणि स्वयंपाक करणार? नको नको नको, आपण स्वयंपाक केलेला परवडला. वसू म्हणते, माहिती आहे मला.
पण तिने एक रेसिपी बघितली कुठली तरी, तिला ती ट्राय करून बघायची. रेसिपीचं नाव काय होतं माहिती आहे का? स्ट्रॉबेरी घातलेली बिर्याणी. मानिनी कानावर हात ठेवते. ती म्हणते, ई नको नको, ते ऐकूनच विचित्र वाटते. वसुताई, मला असं वाटतंय की मंजूताई स्वयंपाकघरात पोहोचायच्या आत मी स्वयंपाकघरात जाते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. वसू म्हणते, तू कुठे जातेस, तू बस, आज वेळ मिळालाय ना, आराम कर. त्या दोघी गप्पा मारत बसतात. तर इकडे सगळे कारमध्ये असतात. काव्याची चिडचिड होत असते. काव्य म्हणते, पार्थ अजून किती वेळ आहे तुमचं फार्म हाऊस यायला? पार्थ म्हणतो, फक्त 10 मिनटं. काव्या म्हणते, हो ना, मग गाडी पळवा, आधीच उशीर झालाय सगळ्या गोष्टींसाठी आणि त्यात अजून उशीर नको. नाही म्हणजे कसं आहे ना, तुमचं पनवेलचं फार्म हाऊस बघायला मी खूप एक्सायटेड आहे म्हणून म्हणतीये. पार्थ म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, फार्म हाऊसमध्ये सगळ्यात बघण्यासारखी रूम आहे ते जीवाची रूम. खूप छान मस्त सेटअप करून ठेवला त्याने, हो ना जीवा? नंदिनी म्हणते, हो का, मग मी पण जीवाची रूम बघायला खूप एक्सायटेड आहे. काव्या म्हणते, हो मी पण. जीवा घाबरलेला असतो. जीवा म्हणतो, फक्त 10 मिनटं राहिलेत फार्म हाऊस यायला. नाही नाही म्हणता म्हणता मरण गळ्याशी यायला लागले. आता तिथे पोहोचल्यावर नक्की काय होईल? जीवा खूप टेन्शनमध्ये असतो. नंदिनी ते नोटीस करत असते आणि काव्या त्याच्यावर हसत असते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सगळे फार्म हाऊसवर पोहोचतात. गाडी जशी थांबते सगळे गाडीतून खाली उतरत असतात. जीवा आधी उतरतो आणि धावत वर आपल्या रूमकडे जातो. नंदिनी पार्थ विचारतात, काय झाले, हा असा का धावत गेलाय? काव्या म्हणते, कळेल सगळ्यांना, सगळं कळेल. तर इकडे गुरुजी मानिनीकडे आलेले असतात. गुरुजी मानिनीला म्हणतात, जे अटळ आहे ते होणारच, जे व्हायचंय ते होणारच. तर इकडे जीवा आपल्या रूमकडे धावत जातो आणि त्याचा पाठलाग करत काव्या, नंदिनी, पार्थ तेही तिथे जातात. काव्या खूप खुश असते. काव्या म्हणते, चला आता खोलीत गेल्यावर सगळ्यांना सगळंच कळेल. जेव्हा आपले रूम उघडतो आणि सगळे आतमध्ये पोहोचतात, पण आतमध्ये काहीच नसतं. सगळं डेकोरेशन वगैरे काढून ठेवलेलं असतं. काव्याला प्रश्न पडतो की हे सगळं कसं काय झालं? काव्या आश्चर्याने जीवाकडे बघत राहते.